नमस्कार, मी मीरा, मीरा रेसिपीमध्ये स्वागत आहे तुमचे. आज आहे ना आपण मुगाचे धिरडे बनवूया. त्यासाठी मी इथे तीन वाट्या मूग घेतलेले आहे आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊया. आपण रवा पण थोडा थोडा प्रत्येक भांड्यामध्ये असं घालून घेऊया. बघा, इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे, आलं, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर घेतलेली आहे, जिरे, हळद, चवीपुरतं मीठ. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊया. आता सर्व जिन्नस आपण वाटून घेऊया. बघा, इकडे मी सर्व असं वाटून घेतलेलं आहे. थोडासा हिंग घालूया, छान असं मिक्स करून घेऊया. थोडं अजून पाणी घालून घेऊया. आता आपण झाकण ठेवून देऊया, पंधरा मिनटं ठेवूया. बघा, इथे पंधरा मिनटं झालेले आहे. आता आपण थोडासा लिंबू घालून घेऊ, मिक्स करून घेऊया. बघा, इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आपण आता धिरडं टाकून घेऊया. थोडे छोटेच करायचे. बघा, आता आपण दोन तीन मिनटं होऊ देऊया. बघा, आजूबाजू कडा भाजत नाही, त्यासाठी आपण असं गॅसवर तवा फिरवून घेऊया. मी काय तेल लावलेलं नाही, अजिबात तेल लावायचं नाही. बघा, इथे दोन तीन मिनटं झालेले आहे. आता आपण उलटून घेऊया. गॅस मंदाचे मंदाचेवरच ठेवायचा, होऊ द्यायचं.
उलटून घेऊया. आता परत दोन मिनटं होऊ देऊया. बघा, आता इथे दोन तीन मिनटं झालेली आहे. आता काढून घेऊया. बघा, आता आपण दुसरं पण धिरडं टाकून घेऊया. बघा, दुसरं पण टाकून घेतलेलं आहे. इथे दोन. बघा, असं आजूबाजू गॅस तवा फिरवून घ्यायचा. हे तर आता कमी गॅसवर पाच मिनटं असू द्यायचं. बघा, आता आपण धिरडं उलटून घेऊया. इथे पाच मिनटं झालेले आहे. बघा, आपलं धिरडं झालेलं आहे छान. आता परत इकडे दोन तीन मिनटं होऊ देऊया. बघा, दोन्ही बाजूने आपलं आता छान असं धिरडं भाजलेलं आहे. आता आपण काढून घेऊया आणि असेच सर्व धिरडे बनवून घेऊया. बघा, खाण्यासाठी आपले धिरडे तयार आहे. कसं वाटलं तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला.